अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम Buddha, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परिवर्तनवादी विचारसरणीच्या संपूर्ण महामानवांना, महामातांना विनम्र अभिवादन करते. विचारमंचावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ऐतिहासिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक भारसाकळे सर, सन्माननीय मुख्य कार्यपालन अधिकारी अनिताताई मेश्राम, सन्माननीय निखिल मेश्राम साहेब, I R S Diu Daman, सन्माननीय अशोक इंगळे सर, सन्माननीय आमचे तायडे गुरुजी, सन्माननीय रमेश तायडे साहेब, सन्माननीय रागिनीताई तायडे आणि आपण सर्व ज्यांच्यामुळे या कार्यक्रमाला शोभा आहे. आपण दर रविवारला सत्कार कार्यक्रम आयोजित करत असतो, बुद्धवंदना, चिंतनसभा आणि सत्कार, ज्यामध्ये आपण सेवानिवृत्त झालेले, पदोन्नती झालेले आणि ज्यांनी काहीतरी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे अशा सर्व सन्माननीय व्यक्तींचा आपण इथे सत्कार आयोजित करत असतो. आतापर्यंत बरेच सत्कार झालेत आणि आजचा हा जो सत्कार कार्यक्रम आहे हा आपण नेहमी जे कार्यक्रम बघणारे आहोत, आपल्याही लक्षात आलं असेल की आजचं हे जे वातावरण इतकं मंगलमय वातावरण, कारण मंगलमय व्यक्तींच्या विचारांची पावलं इथे पडलेली आहेत आणि म्हणून आजचा हा जो सत्कार आहे हा अतिशय मंगलमय आहे. माननीय सी ओ मॅडम ह्या अकोला जिल्हा परिषदेमध्ये जॉईन झाल्या आणि दोन चा दोन वर्षापासून जी जी कामे रखडलेली होती ती सर्व कामे मॅडमनी पंधरा दिवसात मार्गी लावली. एवढं उत्कृष्ट कार्यकुशल नेतृत्व असलेल्या सी ओ मॅडम आपल्या ह्या अकोला जिल्हा परिषदेला लाभलेल्या आहेत. सन्माननीय मेश्राम साहेबांचे विचार आपण आत्ताच ऐकलेत. किती प्रगल्भता आणि किती किती अभ्यास, की सहज सहज असं बोलत असतानाच कितीतरी बारकावे ते आपल्याला त्याच्यामधून सांगून गेलेले आहेत.
सन्माननीय तायडे गुरुजी, जे की सेवानिवृत्त झाल्यापासून आपल्या या ऐतिहासिक संस्थेला दरमहा दहा हजार रुपयांचं धम्मदान ते देतातच. जेव्हा जेव्हा त्यांचं येणं होते तेव्हा तेव्हा ते इथे येतच असतात. परंतु जेव्हा येणं होत नाही आणि तीन महिने झालेले आहेत असं जेव्हा त्यांना वाटते तेव्हा त्यांच्या नातवाच्या हातून, दुसऱ्या नातवाच्या हातून ते पैसे पाठवत असतात. आणि त्यांनी एक त्यांच्या घरामध्ये उत्कृष्ट असा पायंडा पाडला. ज्या ज्या नातवाचं लग्न झालं त्या नातवाची आलेली जी सून असते त्या सुनेच्या हातून ते दान इथे देत असतात. म्हणजे त्या सुनेमध्ये सुद्धा धम्मदानाचं बीजारोपण ते करत असतात. अशा प्रकारचे इथे अतिशय प्रेरणादायी विचार असलेले लोक आज या विचारमंचावर उपस्थित आहेत. आपल्याला नेहमीच या विचारमंचावरून सांगण्यात येते की विसावा हिस्सा धम्मदान केला पाहिजे, विसाव्या हिस्साचं दान केलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा संदेश आहे. आणि आपल्या ह्या ऐतिहासिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक भारसाकळे सर दरवेळी भाषणांमधून सांगत असतात. साहेबांनी सुद्धा सांगितलंय, मेश्राम साहेबांनी, की विसाव्या हिस्साचं दान दिलं पाहिजे. परंतु त्यांनी त्याच्यामध्ये एका व्यक्तीचा विशेष उल्लेख केला की जी व्यक्ती सर्वसामान्य घरातील होती त्या व्यक्तीने चाळीस हजार रुपयांचं दान दिलं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आज आपण चाळीस पन्नास नाही तर ऐंशी नव्वद लाखाच्या घरामध्ये राहतो. तीस चाळीस हजाराची नाही तर एका लाखापर्यंतची बाईक वापरतो. आणि आपल्या घरात पुस्तकांची संख्या जर पाहिली तर ती नगण्य असते. आणि मग त्याच्यामध्ये धम्मदानाचा जर विचार केला तर तो शून्यातच असतो. मग जे गरीब मंडळी असते, जी अतिशय होतकरू असते, कष्टकरू असते, त्या मंडळींना धम्मदान द्यायची इच्छा होते. मग आपण लाखो करोडोच्या घरांमध्ये राहत असताना आपली इच्छा होते, पण ती देऊ की नको, देऊ की नको अशा प्रकारची असते. पण तरीही आपल्या ह्या ऐतिहासिक प्रतिष्ठानला समाजाकडून भरभरून मिळालेलं आहे आणि म्हणूनच ही संस्था एवढी डौलाने उभी आहे. आपण प्रतिष्ठानकडून अनेक योजना सुरू केलेल्या आहेत, ज्यामध्ये आपण यूट्यूब चॅनल पण सुरू केलेला आहे. आपला पेपर तर आहेच, साप्ताहिक समाज न्यायपत्र, परंतु आपण ninety point four Cotton City Akola हे रेडिओ सेंटर सुरू केलेलं आहे. आणि ह्या रेडिओ सेंटरवरून आपण Buddha आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं वाचन प्रसारित करत असतो. याही पुढे जाऊन मला असं वाटतं, मी शिक्षिका आहे, जिल्हा परिषद शाळा शिवर येथे मी मुख्याध्यापिका आहे आणि त्यामुळे मला असं वाटलं की आपलं रेडिओ सेंटर असल्यामुळे आपण विद्यार्थ्यांचे कार्यक्रम त्या रेडिओ सेंटरवरून प्रसारित करणार करावेत. मग त्यासाठून साठी मी माझ्या शाळेतल्याच विद्यार्थ्यांचा पहिल्यांदा प्रोग्राम रेकॉर्डिंग करेल आणि तो प्रसारित करेल. परंतु झालं काय की मीडिया एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याची प्रगती होत आहे की रेडिओ कुठल्या कुठे गेलेला आहे, नाहीसा झाल्यासारखा आहे. म्हणून आपण आपल्या रेडिओचं एक ॲप सुरू केलेलं आहे, ninety point four Cotton City Akola. हे प्ले स्टोअरवर जाऊन जर सर्च केलं तर ते ॲप मिळते आणि त्या ॲपवर आपण हे ऐकू शकतो, रेडिओवरून जे जे प्रसारित होईल ते ते. परंतु त्याला इंटरनेटची गरज असते आणि आमच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत ह्या शाळा खेडे विभागात आहेत, बऱ्याच ठिकाणी नेटचा प्रॉब्लेम असतो आणि त्यामुळे विद्यार्थी त्यांच्या शाळेचे जरी प्रोग्राम असलेत तरी ते ते ऐकू शकणार नाहीत. कितीही दर्जेदार प्रोग्राम असलेत तरी ते ऐकू शकणार नाहीत, कारण नेटचा प्रॉब्लेम असतो. मग अशा विद्यार्थ्यांसाठी किंवा अशा शाळांसाठी आपण रेडिओची व्यवस्था करता येईल का, असं मॅडमला एक विनंती <laughs> राहील की संपूर्ण शाळांना जर आपण रेडिओ कंपल्सरी केलात तर ते रेडिओ घेऊ शकतील शाळां, म्हणजे ते त्यांच्या अनुदानातूनच, आणि त्यामधून आपण आपल्या रेडिओचा प्रसार करू शकू, ज्यामधून आपण शैक्षणिक कार्यक्रम त्यावरती प्रसारित करू शकू. या कार्यक्रमामुळे, या रेडिओच्या प्रसारणामुळे असं होईल की जी झोपडपट्टीत राहणारी मुलं आहेत त्या मुलांना याचा जास्त फायदा होईल, कारण आपण त्याच्यावरून इंग्लिशच्या ग्रामरसुद्धा प्रसारित करणार आहोत. अगदी दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांचे जे काही इंग्लिशचे भाग असतात ते पण आपण इथे रेकॉर्डिंग करू, तज्ज्ञांकडून ते आपण करून घेऊ आणि ते सुद्धा आपण त्याच्यावरती प्रसारित करून घेऊ. त्यामुळे विद्यार्थ्यांचा इंग्रजीकडचा जो ओढा आहे तो सुद्धा वाढेल आणि विद्यार्थ्यांच्या मनातील जी भीती आहे ती सुद्धा कमी होईल. आणि अशासोबतच आपण अनेक योजना सन्माननीय रमेश तायडे साहेबांनी आपल्याला त्यांच्या प्रास्ताविकामधून सांगितलेल्या आहेत. सन्माननीय तायडे सर, तायडे गुरुजी यांनी सुद्धा आपल्याला भरपूर असं मार्गदर्शन केलेलं आहे. सन्माननीय सी ओ मॅडम माझ्या आदरणीय आहेत, मी त्यांच्यापुढे खरं म्हणजे येऊन बोलू नये, परंतु आज इथे आपल्या संस्थेत त्या आल्यात, मला खूप छान वाटलं, अभिमान वाटतो आहे मॅडमचा. इतकं उत्कृष्ट मार्गदर्शन मॅडमने केलेलं आहे. आणि जेव्हा प्रमोशनची प्रक्रिया पार पडली इतकी सुट सुटसुटीत आणि अगदी म्हणजे त्याच्यामध्ये असं कुठल्याच कुठलीच गोष्ट अशी ही नव्हती की नाही बा ही अशी थोडीशी थांबू द्या मग आपण हे करू, नाही. इतक्या निर्भीडपणे आणि मा मॅडमनी संपूर्ण प्रमोशन झाल्याच्या नंतर जे विचार व्यक्त केले, अगदी दोन मिनिटात मॅडम बोलल्या, परंतु इतके सुंदर विचार होते ते की सर्व शिक्षकांना त्यांच्यापासून प्रेरणा मिळाली आणि सर्वांच्या मनात मॅडमच्या विषयी एक खूप मोठा आदर निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आपले अधिकारी आणि तेही एवढे अभ्यासू अधिकारी, साधी राहणी उच्च विचारसरणी हे जे वाक्य आहे हे मॅडमला अगदी तंतोतंत लागू पडते आहे. आणि म्हणूनच मी मॅडमचं पुन्हा ऐतिहासिक प्रतिष्ठानद्वारा हार्दिक अभिनंदन करते. आणि मी इथे शिक्षिका म्हणून नाही तर मी इथे इथली एक आजीव सभासद म्हणून बोलते आहे. मॅडम, आपण आलात, मला खूप आनंद झाला, आम्हाला प्रतिष्ठानला सर्वांना आनंद झालात. एवढं बोलून मी इथे थांबते. धन्यवाद.